नगर परिषदांच्या निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. तळेगाव असेल किंवा लोणावळा या दोन्हीही नगरपालिकांमध्ये आता सर्वांची रेलचेल जी आहे ती आपल्याला नेत्यांची या भागामध्ये पाहायला मिळते. शिवसेनेची नक्की या संदर्भात काय भूमिका आहे, लोणावळा असेल किंवा तळेगावमध्ये किती जागा ते लढवणार, याच संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत खासदार श्रीरंग बारणे आहेत. आप्पा, लोणावळा असेल किंवा तळेगावमध्ये काय तुमची परिस्थिती आहे किंवा काय कशा प्रकारे तुम्ही त्या ठिकाणी निवडणूक लढणार आहात?
लोणावळा नगर परिषदेच्या बाबतीमध्ये शिवसेनेने निर्णायक भूमिका घेतलेली. त्या ठिकाणी शिवसेना पक्षाच्या वतीनं RPI आणि शिवसेना अशा पद्धतीने त्या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जातो. कालच नगराध्यक्षपदी सूर्यकांत वाघमारे हे निवडणूक शिवसेनेच्या माध्यमातून लढणार आहेत. त्या ठिकाणी आम्ही काही उमेदवार घोषित केले. आज आणि सोमवारपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करेपर्यंत काही उमेदवार घोषित होतील. आम्ही स्वबळाने शिवसेना पक्ष लोणावळ्यामध्ये जातोय. वडगावमध्ये भारतीय जनता पक्षाबरोबर आम्ही युती केलेली, काही जागा भारतीय जनता पक्षाबरोबर आम्ही वडगाव नगरपंचायतीमध्ये लढतोय आणि तळेगावमध्ये आम्ही भारतीय जनता पक्षाला पाठिंबा दिला आहे. संतोष दाभाडे यांना भारतीय जनता पक्षाला पाठिंबा दिला आहे. तुम्हाला सोमवारपर्यंत उमेदवार अर्ज भरेपर्यंत बाकी चित्र स्पष्ट होईल.
तळेगाव आणि मावळमध्ये भाजपसोबत तुमची युती आहे, लोणावळ्यात कुठं माशी जिंकली मग?
नाही, असं नाही. बघा, ज्या ठिकाणी शक्य असेल त्या ठिकाणी पाठिंबा देणं हे आम्ही ठरवलेलं आहे. आणि लोणावळ्यामध्ये भारतीय जनता पक्ष यांनी स्वतः अगोदरच त्याची सुरुवात केली की त्यांनी घोषणा केली त्यांच्या उमेदवाराची नगराध्यक्षपदाच्या आणि इतर नगरसेवक पदाच्या. राष्ट्रवादी देखील ती घोषणा केली. म्हणून तिन्ही पक्ष वेगवेगळ्या निवडणुका त्या ठिकाणी लोणावळ्यात लढतोय.
नक्कीच आपण पाहिलं तर वडगाव असेल किंवा तळेगाव असेल या ठिकाणी महायुती होणार आहे. मात्र लोणावळ्यामध्ये जे आहे ते आता भाजप असेल, राष्ट्रवादी किंवा शिवसेना या तिन्ही पक्ष जे आहेत ते स्वबळावर निवडणूक जे आहे ते लढणार आहेत. Ranjit Jadhav, TV9 Marathi, Lonavala, Pune.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.